तर पहा, धडा नववा, प्रकरण नववे, नफा व तोटा हा धडा आपल्याला बघायचा आहे. नवोदयसाठी हा धडा महत्वाचा आहे. तसंच याचे नफ्या तोट्याचे प्रश्न आपल्याला स्कॉलरशिपला आहेत, सैनिक स्कूलला आहेत आणि नवोदयला देखील आहे. तर नफा तोटा हे आपल्याला याच्या आधी परिचित झालेलं आहे की नेमकं नफा म्हणजे काय, तोटा म्हणजे काय, नेमकं काय करायचं असतं, या गोष्टी आपल्याला लक्षात आल्या पाहिजे. तर हे नफा आणि तोटा हा दुकानदाराशी रिलेटेड आहे जास्त, कारण त्यांच्यामध्ये व्यवहारामध्ये ह्या गोष्टी आल्या. तर नफा म्हणलं की तुम्हाला कळालेले, नफा, लाभ असे शब्द होतात. नफ्याची एक सोपी व्याख्या काय? जास्तीचे मिळालेले पैसे त्याला नफा म्हणायचे. एखाद्या दुकानदाराने एखादी बकेट 100 रुपयाला खरेदी केली आणि ती दुकानी आल्यानंतर 130 रुपयांना विकली, त्याला जास्त किती रुपये मिळाले? 30 रुपये. हा 30 रुपये नफा झाला. म्हणजे जास्तीचे मिळालेले पैसे आपण त्याला काय म्हणतो? नफा असे म्हणतो. त्याच तुलनेमध्ये जर आपण तोट्याचा विचार केला, तोटा, तर तोटा म्हणजे काय? खिशातले पैसे जाणे, आपले पैसे जाणे, त्याला तोटा असे म्हणतात. कधी कधी दुकानदारांना तोटा देखील सहन करावा लागतो, ठीक आहे? ते आपले पैसे स्वतःचे जाणे, याला आपण तोटा असे म्हणतो. आता नफा, खरेदी किंमत, विक्री किंमत या गोष्टीचा थोडा आपल्याला विचार करायचा आहे. तर या ठिकाणी आपण आता जाऊया महत्वाच्या याच्याकडे, की आपल्याला आधी शिकायचे आहे खकी. खकी, खकी म्हणजे काय? खरेदी किंमत. आता खरेदी किंमत कशाला म्हणतो आपण? की बऱ्याचदा तुम्ही शब्द ऐकला असेल की जे दुकानदारांची मुलं आहेत, आपण विचारताना म्हणतो की अरे तो कुठे गेला? तर ते म्हणता नाही, तो गावाला गेला, तो आला नाही सर. तर का आला नाही? त्याचे पप्पा खरेदीला गेले आहेत. खरेदीला गेले, आहे का नाही? पप्पा कुठे गेले रे? तो म्हणतो खरेदीला गेले. मग काय खरेदी करण्यासाठी गेले? खरेदी किंमत म्हणजे त्या वस्तूच्या बदल्यामध्ये जे रुपये देतात ती खरेदी किंमत असते. त्याचबरोबर इथं तुम्हाला दुसरा शब्द येणार आहे विकी. विकी म्हणजे विक्री किंमत. ही असते विक्री किंमत. जेवढ्या रुपयाला एखादी वस्तू विकली जाते ती असते त्याची विक्री किंमत. समजा आपल्याला एखादी छत्री 150 रुपयांना विकली तर ते 150 रुपये त्याची विक्री किंमत झाली. परंतु ती छत्री दुकानदाराने एखाद्या विक्रेत्याकडून किंवा कंपनीकडून ती 120 रुपयाला आणलेली असते किंवा 110 रुपयाला आणलेली असते. मग दुकानदाराने त्या छत्रीच्या बदल्यामध्ये तिथे 110 रुपये दिले, म्हणजे ती त्याची खरेदी किंमत झाली. आणि जेव्हा तो छत्री आपल्याला विकतोय तर ती झाली त्याची विक्री किंमत, 150 रुपये विक्री किंमत. म्हणजे आधी मुलांना खरेदी किंमत, विक्री किंमत या गोष्टी कळायला पाहिजे आणि नंतर मग व्यावहारिक दृष्ट्या विचार करायचे किंवा नफा काय असतो, तोटा काय असतो. इथे महत्वाचं काम काय, विद्यार्थ्यांनी विचार करणं, नेमकं काय चालू आहे. आता नफा तोटा समजायला मला वाटतं काय अवघड गेला नाही पाहिजे, कारण हा व्यवहार आहे आणि आपण दररोजच्या याच्यामध्ये बघतोय, व्यावहारिक उदाहरणं आपल्याला माहीत असतात, ते झालेली असतात. आता इथं उलट आपल्याला नवोदयच्या भागातून शेकडा नफा शेकडा तोटा वजा केलेला आहे. केवळ साधा नफा आणि साधा तोटा आहे, बराचसा भाग याच्यातला कमी केला. उलटा जो क्लिष्ट भाग होता, अवघड भाग होता, तो नवोदयमधून कमी करण्यात आलेला. उलट तुम्हाला ते थोडस सोपं झालं आहे. तर नफा कधी होतो आणि तोटा कधी होतो, आता याच्याकडे आपण चर्चा करायला जाऊ की नफा कधी होत असतो. लक्षात घ्या, जेव्हा खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त असेल तेव्हा नफा होतो. खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जेव्हा जास्त असेल तेव्हा काय होतो? नफा होतो. काही ठोकताळे आपल्या लक्षात ठेवावे लागतील. तोटा कधी होतो? जेव्हा विक्री किमतीपेक्षा खरेदी किंमत जास्त असेल. खरेदी किंमत जास्त असली की तोटा होतो, विक्री किंमत जास्त असली की नफा होतो. हे एक लक्षात घ्यायचं आणि सरळ सरळ व्याख्या बी आपण लक्षात ठेवायची की नफा म्हणजे काय, what is mean by profit. Profit म्हणजे काय असते, आपल्याला इंग्रजी शब्द सध्या लक्षात राहायला पाहिजे. नवोदय हे एक असं फंडा त्यांनी सध्या केलेला आहे, तो आहे की मुलांना थोडं चक्कर टाकण्याचा प्रयत्न करतात, फिरवतात, शब्दरचना वेगळीच देतात, मुलांना कळत नाही. नफा किती झाला याच्याऐवजी लाभ किती झाला असं विचारतात. लाभ म्हणलं की मुलांना कळत नाही लवकर, किंवा फायदा किती झाला. फायदा, लाभ, नफा, प्रॉफिट हे सगळे एकच शब्द येतात, परंतु त्याचा वापर गणित विचारत असताना केला जातो. तर नफा आता लक्षात ठेवायचा आपल्याला, विक्री किंमत जास्त असेल तर. मग नफ्याचं सूत्र देखील आहे. आपण नफा कसा काढणार की नफा बरोबर विक्री वजा थकी. बघा, विक्री किमतीमधून खरेदी किंमत वजा केल्यानंतर शिल्लक जे उत्तर येते ते काय येणार आहे? नफा येणार. एक उदाहरण साधं घ्या. मी आता तुम्हाला सांगितलं, एक छत्री समजा एका दुकानदाराने 100 रुपयाने खरेदी केली आणि ती छत्री तुम्हाला 160 रुपयांना विकली, त्याला नफा किती झाला? 60 रुपये. तुम्हाला पटकन सांगता आलं. कशामुळे सांगता आलं? किंवा 100 रुपयापेक्षा किती रुपये जास्त आहे? 60 रुपये जास्त आहे, म्हणजे त्याला 60 रुपये जास्तीचे मिळाले, हा त्याचा नफा झाला.
म्हणून त्याला नफा असं म्हणायचंय. परंतु नफा काढत असताना एक सूत्र आपल्या लक्षात ठेवायचंय की विकी वजा खकी, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत आणि खरेदी किंमत माहीत झाल्याशिवाय आपल्याला नफा तोटा काढता येत नाही, हे पण लक्षात असू द्या. मग ते आपल्याला गुंतागुंतीची गणित देत असतात, आपल्याला ते करता येत नाही. तर नफा बरोबर विकी वजा खकी. आता त्याचबरोबर तोटा आपल्याला शिकायचा आहे की तोटा काय आहे. तोटा म्हणजे आपल्याला आपल्या खिशातील पैसे गेले, आहे की नाही? आपलं त्या ठिकाणी नुकसान झालं, आपलं नुकसान झालेलं आहे. आता ते सूत्रारूपामध्ये तुम्हाला तोटा कसा दाखवायचा आहे, आताच आपण पाहिलं किंवा तोटा काय कधी होतो, जेव्हा खरेदी किंमत जास्त असेल. एखादी छत्री 100ला घेतली आणि तिच्या काही तारा तुटली, एखादी तार तुटली असेल किंवा कलर गेला असेल तर अशी छत्री आपण घेत नाही. मग दुकानदार त्याचं नुकसान होऊ नये पूर्णपणे यासाठी ती वस्तू 70 रुपयाला विकतो ती छत्री, किंवा 80 रुपयाला विकतो. मग घेतात तर त्याने 100ला घेतली होती, पण विकताना त्याला 80 रुपयाला विकावी लागली. म्हणजे या ठिकाणी त्याला किती रुपये तोटा झाला? 20 रुपये तोटा झाला. म्हणजे त्याच्या खिशातले 20 रुपये गेले. मग इथे काय होतं, खरेदी किंमत जास्त होती. मग हे जेव्हा खरेदी किंमत जास्त असेल तेव्हा तोटा होतो. मग खकी बरोबर खकी, बघा आता नफ्याचं सूत्र झालं, तोटा बरोबर घ्या आधी, तर तोटा बरोबर काय येणार आहे? खकी वजा विकी. म्हणजे खरेदी किमतीतून आपल्याला काय करावं लागलं? विक्री किंमत वजा करावं लागली. आता याचीच खरेदी किंमत खकी बरोबर पण घेता येतं, विकी बरोबर पण घेता येतं, म्हणजे वेगवेगळ्या किमती पण तुम्हाला काढता आले पाहिजे. पण सध्या तुम्ही एकच शिका की नफा कशाला म्हणतात, नफा कसा काढायचा, नेमकं काय करावं लागतं. वेगवेगळी उदाहरणं आपल्याला परीक्षेला येतात. तोटा बरोबर पुन्हा तोटा कसा काढायचा, तोटा कशाला म्हणतात, ते काय असतं. ही पहिल्या टप्प्यातील गणित जेव्हा तुम्हाला चांगली जमतील तेव्हा तुम्ही दुसऱ्या टप्प्यातील गणित चांगल्या रीतीनं करू शकता. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला फक्त लक्षात आलं पाहिजे आणि नफा तोटा काढता आला पाहिजे. आणि मला वाटतं तो आता आपल्या मुलांना येईल. तर नफा तोटा काढताना पहिला प्रथम खरेदी किंमत, विक्री किंमत काढा. त्यानंतर इथं कधी कधी असं पण देतात की नफा किंवा तोटा किती झाला, म्हणजे डायरेक्ट नफा झाला किंवा तोटा झाला असं सांगत नाही. नफा किंवा तोटा किती झाला म्हणजे विद्यार्थ्यांनीच ओळखायचं नफा झालाय का तोटा झाला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी ते सूत्र लिहायचं आणि सोडवायचं. इथं काय अपेक्षित असतं मुलांना की नफा कधी होतो, तोटा कधी होतो आणि ते काढण्याचं सूत्र. ते जर आलं तर तुम्हाला पहिल्या टप्प्यातील गणित चांगल्या प्रकारे येतील. आणि मग पहिल्या टप्प्यातील गणित झाल्यानंतर गुंतागुंतीच्या गणितामध्ये त्या ठिकाणी हमाली असते, जकात असते, वाहतूक असते. मग हे पण तुम्हाला त्या ठिकाणी ऍड करून पुन्हा करायचं पुढं, परंतु ते दुसऱ्या टप्प्यातील गणितामध्ये येतं. पहिल्या टप्प्यात फक्त आपण नफा तोट्याचा विचार करू. ठीक आहे, काही अडचण नाही. आता लक्षात आलं सगळ्यांना नफा काय आहे, तोटा काय आहे? मग नफा बरोबर विकी वजा थकी. तोटा बरोबर थकी वजा विकी. ठीक आहे, समजलं आता सगळ्यांना? आता आपण याची जरा गणित पाहू.